नाद निराळा बत्तीस शिराळा अशी आरोळी दख्खनच्या पठारावर ऐकू आली की समजायचं नागपंचमी आले. नागपंचमी हा सण महाराष्ट्राच्या मातीमध्ये आणि महाराष्ट्राच्या जनमानसात एवढा भिनला आहे की त्या सणाचं वेगळेपण महाराष्ट्राच्या वेगळेपणापासून वेगळं नाही. मुळामध्ये महाराष्ट्राची जी संस्कृती आहे ती संस्कृती कृतज्ञतेच्या पायावर उभी आहे. आता ती कृतज्ञता कुणाकुणा संबंधात, ती मातीच्या संबंधात आहे, ती शेतीच्या संबंधात आहे, ती गुराढोरांच्या संबंधात आहे आणि अक्षरशः ती विषारी प्राण्याच्या सुद्धा संबंधाने. साधारणपणे असं म्हटलं जातं की नागपंचमी हा सण महाराष्ट्रामध्ये नेमका कुठल्या कथेमुळं साजरा होतो किंवा कुठल्या प्रसंगामुळं साजरा होतो, तिचं एक कारण आहे का त्याची अनेक कारणे आहेत. ह्या सगळ्याचा आढावा आपण घेणार आहोत TheGlobalMarathi या यूट्यूब चॅनेलमध्ये. मराठी बोलणार, जग बदलणार. नागपंचमी ह्या सणाची दंतकथा महाराष्ट्रात अशी सांगितली जाते. एके दिवशी एक शेतकरी जमीन नांगरत असताना नागिनीची पिल्लं त्या नांगराखाली आली आणि नागिनीने शेतकऱ्याच्या मुलाला दंश करून त्याचा जीव घेतला. शेतकऱ्यांनी नागिनीची भाकणूक केली, करुणा भाकली, तिला समजवलं आणि तो मुलगा पुन्हा जिवंत झाला. अशी ढोबळमानाने कथा आहे. तर पौराणिक कथेचा संदर्भ जो उत्तर भारतामध्ये दिला जातो तो असा की आजच्या दिवशी श्रीकृष्णाने कालियामर्दन केलं किंवा आजच्या दिवशी म्हणजे श्रावण शुद्ध पंचमी नागपंचमीच्या दिवशी जो महाभारतातला परीक्षित राजाचा जो सर्पयज्ञ आहे तो सर्पयज्ञ या दिवशी झाला. आता ह्या दोन्ही ह्या पुराण कथा आपण बाजूला ठेवू, पण मुळात महाराष्ट्राचा गावगाडा किंवा महाराष्ट्राचं महाराष्ट्राची कृषी परंपरा ही नाग या विषारी प्राण्याभोवती का फिरते? आपण ज्या वेळेला दक्षिणेत जातो म्हणजे कर्नाटकापासून खाली जातो त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये नागशिल्प बघायला मिळतं. अगदी महाराष्ट्रामध्ये सुद्धा मराठवाड्यामध्ये, कोकणामध्ये किंवा सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये आपल्याला नागशिल्प पाहायला मिळतात. ही नागशिल्प नेमकी काय आहेत, ही नागशिल्प नेमकं काय दर्शवतात किंवा नाग ह्याच्याशी मनुष्य प्राण्याच्या समाजाची बांधिलकी कशी? पहिली गोष्ट एक, नाग आपल्याकडं मृत्यूचं प्रतीक आहे, नाग आपल्याकडं काळाचं प्रतीक आहे. मग ज्या वेळेला गावगाडा वसतो त्या गावगाड्याची दैवत असतात श्री भैरवनाथ आणि जोगेश्वरी. ह्या भैरवनाथाची त्या नागावर म्हणजे त्या काळावर सत्ता चालते, म्हणून तो काळ भैरवनाथ. जुन्या काळामध्ये बहुतेक गावांमध्ये अशा प्रथा असायच्या की नागदंश अथवा सर्पदंश झालेली व्यक्ती भैरवनाथाच्या मंदिरात आणून ठेवायची.
काही ठिकाणी क्षेत्रपाळ किंवा रक्षक देवता ह्या नागाच्या स्वरूपामध्ये लोकांना दर्शन देतात किंवा काही संकेत देतात. त्याच्यामध्ये म्हसोबा हा सर्प स्वरूपात दिसतो अशी प्रथा किंवा अशी वदंता किंवा अशी दंतकथा आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की नाग हे जसं फक्त भीतीचं प्रतीक आहे, नाग हे जसं फक्त काळाचं प्रतीक आहे, तसंच नाग सुफलनाचं प्रतीक आहे. या सुफलनामध्ये नाग हा सरपटणारा प्राणी हा महाराष्ट्राच्या परंपरेमध्ये किंवा महाराष्ट्राच्या मौखिक परंपरेमध्ये हा वांज समजला जात नाही, त्याचा वंश खंडित होत नाही. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की नाग ह्याचं वास्तव्य, ह्याचं प्रतिकात्मक स्वरूप ठरवलेलं आहे ते वारुळ. जिथे वारुळ असतं, जिथे वारुळाची निर्मिती होती होते ती जमीन सुपीक समजली जाते, ती जमीन सुफलनासाठी योग्य ठरवली जाते. जिथं नागकुळ वास करतं त्या जमिनीमध्ये पीक चांगलं येतं अशी शेतकऱ्यांची धारणा आहे. तिथला नाग हा अवध्य आहे, म्हणजे तो त्या नागाला मारायचा नाही. अगदीच महाराष्ट्रामध्ये नाग या प्राण्याभोवती एवढी कृतज्ञता आहे. एकतर शिवाच्या गळ्यातलं ते प्रतीक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठ्या कुळापैकी म्हणजे आजचं शिंदे कुळ हा हे स्वतःला फणींद्र वंश म्हणजे नागवंशी म्हणून घेतं. नाग ही गोष्ट अशी आहे की इथला शेतकरी आजही कृतज्ञतेपोटी सोमवारी त्याच्या शेतामध्ये नांगर किंवा आऊत घालत नाही. नागपंचमीच्या दिवशी सुद्धा त्या शेतकऱ्याची स्त्री ही घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या भाज्या चिरत नाही. ती स्त्री नागपंचमीच्या आदल्या दिवशी ही भावाचा उपवास धरते. तो भावाचा उपवास तिच्या भावासाठी नसतो, तिने नागाला भाऊ मानलेला आहे. तिने नागाला जर भाऊ मांडलाय तर तिचा नवरा आहे जो शेतात राबणार आहे तो बहिणीच्या नवऱ्याला कसा चावेल किंवा कसा दंश करेल. साधारणपणे नागाला ह्या गृहिणीने किंवा ह्या स्त्रीने नात्यात बांधून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे ती निश्चिंत आहे की शेतामध्ये राबणारा आणि कसणारा माझा धनी सुरक्षित आहे. नागपंचमी हा फक्त नागाला दूध किंवा लाह्या खायला घालायचा सण नाहीये. नागपंचमी हा महाराष्ट्राच्या कृतज्ञतेचा सोहळा आहे. धन्यवाद.